जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणकर्त्या महिलेचा आत्मदहनाचा प्रयत्न पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. रोहिणी हरिभाऊ मिरकुट असं आत्मदहनाचा प्रयत्न करणाऱ्या महिलेचं नाव. भूसंपादनाच्या नावाखाली पूर्ण सातबाराच कोरा करणाऱ्या महसूल अधिकाऱ्याच्या विरोधात गेल्या 20 दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वृद्ध शेतकऱ्याचा मुलगा उपोषणाला बसलाय. मात्र 20 दिवस उलटूनही प्रशासन दखल घेत नसल्यानं उपोषणकर्त्याच्या परिवारातील एका महिलेनं अंगावर डिझेल ओतून घेऊन आत्मदहनाचा प्रयत्न करत असतानाच उपस्थित पोलिसांनी तत्परता दाखवत महिलेच्या हातातून डिझेलची बॉटल हिसकावून घेतल्यानं पुढील अनर्थ टळला. रोहिणी हरिभाऊ मिरकुट असं आत्मदहनाचा प्रयत्न करणाऱ्या महिलेचं नाव आहे. रोहिणी यांचे पती हरिभाऊ मिरकुट यांच्या नावावर असलेली 4 एकर जमीन शासनाच्या भूसंपादन प्रक्रियेत गेली आहे. मात्र प्रशासनानं मिरकुट यांची 4 एकरऐवजी 8 एकर जमीन भूसंपादनात घेतली आहे. त्यामुळं न्याय मिळावा या मागणीसाठी हरिभाऊ मिरकुट त्यांचे वडील आणि पत्नीसह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेत. मात्र मिरकुट कुटुंबांच्या उपोषणाची प्रशासनानं अद्यापपर्यंत दखल घेतली नाहीये. त्यामुळे उपोषणकर्त्या रोहिणी मिरकुट यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. दरम्यान माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी या उपोषणकर्त्याची भेट घेत जिल्हाधिकारी यांना लक्ष घालण्यासंदर्भात चर्चा केली आहे.
घ्या.
काय समस्या आहे तुमची?
आमची समस्या, मी रोहिणी हरिभाऊ मिरकुट उटवर, राहणार उटवर. आमची जमीन आहे हिवरा रोशनगाव, गट क्रमांक 105 मध्ये. आमची प्रशासनानं जमीन 4 एकरच गेलेली आमची, पण पूर्ण 8 एकर काटलेली आहे. तर ती आमच्या नावी करून देण्यात यावा. हे सगळं त्यांना आम्ही पुरावे देऊन बी फक्त फक्त आणि फक्त पैशाच्या मागणीसाठी त्यांनी आम्हाला ही वेळ इथं आणलेली. आम्ही 20 दिवस झालं उपोषण, माझा नवरा आणि माझा सासरा उपोषणाला बसलेले, पण त्यांनी काही दखल न घेता आज मला त्याच्यामुळे यांना न्याय मिळण्यामुळं मला सरासरी डिझेल ओतून घ्यायची वेळ आलेली आहे, आत्महत्या. आणि आमचा सातबारा नाही मिळाला तर इथं आमचं कुटुंब पूर्ण आत्मदान करणार. खऱ्यानं न्याय मिळालाच पाहिजे. आणि यांना बोलणार कोण नाही. हे फक्त पैशाच्या मागणीसाठी आमची दिशाभूल करायला. हे चुकीचंच आहे, जुनंच आहे, हे काहीही नाही. फक्त आमचं म्हणणं काय आहे, सातबारा आमची कटली लावून देण्यात यावं. आमचा मुद्दा एवढाच आहे, बाकी आम्हाला पंचायतीचं घेणं नाही.
किती रुपये मागितले आणि कोणी मागितले पैसे नेमकं?
तहसीलदार, मंडळ अधिकारी हजारे, पंकज ढाकरे आणि हे SDM S ते डुकरे यांनी सगळ्या मिळून त्यांच्या 3 लाखाची मागणी केलेली. आणि त्यांनी सांगितलं तुम्ही कुठं बी गेले, आमदाराकडे गेले, खासदाराकडे गेले तर पैशाशिवाय मार्ग नाही. मग.